तांदळाचे पापड बनवण्याकरता आपल्याला कुठल्याही प्रकारचा जुना तांदूळ वापरायचा आहे. तर इथे मी हा रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. या तांदळाला आपल्याला तीन ते चार दिवस भिजत ठेवायचं आहे, रोज पाणी बदलायचं आहे. चौथ्या दिवशी इथे तुम्ही पाहू शकता हा तांदूळ चांगल्यापैकी भिजला गेलेला आहे. आता काय करायचं आहे, इथे तुम्ही पाहू शकता असं दाबून पाहिलं की हा तुम्हाला लक्षात येईल चांगला मऊ असा भिजला आहे. आता हे पाणी आपल्याला बदलायचं आहे. चांगला हा तांदूळ एकदा चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि फक्त तांदूळ घेऊन आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये ह्याची पेस्ट तयार करायची आहे. थोडं पाणी घालून याच्यात अशी तुम्ही पाहू शकता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. अगदी फाईन पेस्ट अशी तयार करायची आहे. ज्याप्रमाणे आपण इडलीसाठी तयार करतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला या तांदळाची पेस्ट तयार करायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशी पातळ याचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि वरनं आणखीन जादाचं पाणी याच्यात तुम्हाला टाकायचं आहे. तर इथे मी दोन मोठी हे जे ग्राइंडर जार आहेत हे भरून मी याच्यात पाणी ॲड केलेलं आहे आणि हे रात्रभर भिजत ठेवायचं आहे झाकून. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता हे जे वरचं पाणी आहे हे स्वच्छ पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि खाली जो हा राहिलेला चीक आहे हा आपल्याला तांदळाचे पापड करण्यासाठी वापरायचा आहे. तुम्ही पाहू शकता घट्ट असा हा चीक तयार झालेला आहे. आता या चिकापासून आपल्याला तांदळाचे वाफेवरचे पापड तयार करायचे आहेत. चार दिवस सफिशियंट होतात तांदूळ भिजण्याकरता, जास्त आंबट होत नाहीत हे पापड. जर तुम्हाला जास्त आंबट आवडत असतील तर आणखीन तुम्हाला एखाद किंवा दोन दिवस तांदूळ भिजत ठेवायचे आहे आणि नंतर अशा प्रकारे वाटून त्याला वापरायचं आहे. तर आता याच्यात आपल्याला एक मोठा चमचा जिरे घ्यायचे आहेत, त्याचबरोबर खसखस एक मोठा चमचा घ्यायची आहे आणि चवीप्रमाणे याच्यात आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि हे सगळं साहित्य आपल्याला छानपैकी या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर या तांदळासोबतच तुम्ही थोडासा गहूसुद्धा भिजत घालू शकता आणि त्याचा चीक काढून या तांदळामध्ये वापरू शकता आणि त्याचे नंतर पापड तयार करू शकता. आता हे एकदा का साहित्य छानपैकी मिक्स झालं की इथे मी एका दुसऱ्या भांड्यात पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि या भांड्याच्या वरती बरोबर अशी झाकण बसेल अशी प्लेट घ्यायची आहे मीडियम आकाराची. दुसऱ्या मोठ्या ताटात आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि अशी सुई किंवा टूथपिक तुम्हाला इथे तयार ठेवायचं आहे. तर या आकाराच्या मी तीन ते चार प्लेट इथे घेत आहे. या प्लेटला अजिबात तेल लावायचं नाही आहे, डिरेक्टली पळीच्या मदतीने आपल्याला थोडंसं पीठ याच्यावरती घ्यायचं आहे आणि दाखवल्याप्रमाणे गोलाकार या पिठाला आपल्याला छानपैकी सगळीकडे पसरवायचं आहे, पापडाचा आकार द्यायचा आहे, चांगला गोलाकार असा शेप द्यायचा आहे आणि नंतर या प्लेटला आपल्याला एकदा का या पाण्याला उकळी आली की या भांड्यावरती ठेवायचं आहे आणि एकदा का ही वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की काही सेकंदातच ही कोरडी होते, जास्त कोरडी होऊन देऊ नका, नाहीतर इथे त्याला चिरा पडतात आणि नंतर पापड आपला फाटतो. एकदा का थोडी कोरडी झाली की याला आपल्याला उलट्या साईडनी शिजवून घ्यायचं आहे. उलट्या साईडनी अगदी काही सेकंदासाठी शिजवायचं आहे.
तुम्ही पाहू शकता चांगला हा शिजलेला आहे. त्याच प्रकारे ती प्लेट काढून दुसरी प्लेट याच्यावरती ठेवायची आहे आणि ही प्लेट आपल्याला या पाण्याच्या प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि टूथपिक किंवा सुईच्या मदतीने चारही बाजू या पापडाच्या आपल्याला चांगल्यापैकी अनसील करायचे आहेत, सोडवून घ्यायचे आहेत आणि हा पापड असा अलगदपणे काढायचा आहे आणि उन्हामध्ये वाळवत ठेवायचा आहे. तर इथे हे पापड करण्यासाठी अतिशय सोपे आहेत, खूप चविष्ट असे हे पापड तयार होतात. फक्त काही गोष्टी लक्षात ठेवायचं आहे, जास्त कर जास्त वेळ ही वरची बाजू आपल्याला इथे ड्राय करायची नाही आहे आणि जास्त वेळ ही उलटी करून प्लेट आपल्याला ठेवायची नाही, नाहीतर पापड जो आहे तो पाण्यातच पडू शकतो. तर हे पापड मी दोन दिवस उन्हामध्ये चांगले वाळवलेले आहेत. आता याला आपल्याला तुम्ही भाजून खाऊ शकता किंवा तळूनसुद्धा सर्व करू शकता. तर हे पापड तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा, खूप सोपे आहेत बनवण्यासाठी. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही इथे पाहू शकता खूप छानपैकी हे पापड आपले इथे रेडी आहेत. तळूनसुद्धा हे पापड चांगले लागतात आणि भाजूनसुद्धा हे पापड चांगले लागतात. हे पापड अगदी वर्षभरसुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आहे की नाही अतिशय सोपी रेसिपी? तर नक्की एकदा तरी घरी तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा.